नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की udise पोर्टलमध्ये आपले विद्यार्थी कसं ॲड करायचं, न्यू एंट्र्या कोणत्या प्रकारे करायचं याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले नॉर्मली लॉग इन करून घ्यायचं आहे. UDISE Plus मी टाकला आहे आणि पहिलाच टॅबवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला समोर दिसत आहे log in for all modules, त्याच्यावर क्लिक करायचं. सिलेक्ट स्टेट, आपला स्टेट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गो. आता आपल्याला समोर दिसत आहे स्टुडंट मॉड्यूल. लॉग इन करण्यासाठी लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला ID आणि पासवर्ड मागणार आहे. ते ID आणि पासवर्ड व्यवस्थित टाकून घ्या, कॅप्चा व्यवस्थित टाकून घ्या. असं सिम्पली लॉग इन करून घ्यायचं आहे. तर लॉग इन केल्याबरोबर आपल्यासमोर आपला डॅशबोर्ड दिसत आहे 25-26, त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्याबरोबर आपला स्कूल डॅशबोर्ड समोर दिसत आहे. इयत्ता पहिली इथं सध्या 00 दाखवत आहे, म्हणजे विद्यार्थी सध्या इथे एंट्र्या केलेला नाही आहे. आता आपण इयत्ता पहिलीमध्ये एंट्र्या करण्यासाठी इथं क्लिक करायचं. त्याच्यानंतर ॲड स्टुडंटवर क्लिक, त्याच्यानंतर चेकबॉक्सवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपला जो आधार कार्ड आहे, आधार कार्ड विद्यार्थ्यांचा घ्या आणि तो आधार कार्ड व्यवस्थित टाकून घ्या. आपल्याला तो अवेलेबल आहे किंवा नाही हे दाखवणार आहे. त्याच्यानंतर असं ग्रीन झाल्यानंतर त्याला गो म्हणायचं, त्याच्यानंतर ओके. आता आपल्याला आपल्या विद्यार्थ्याची माहिती इथे फिलअप करायचं आहे. मग डॉक्युमेंट समोर ठेवा आणि जो नाव आहे तो नाव तिथं टाईप करून घ्या, विद्यार्थ्याचं नाव. आता विद्यार्थ्याचं नाव इथं मी टाईप करत आहे. इथं विद्यार्थ्याचं नाव मी टाईप करत आहे. तर विद्यार्थ्याचं नाव, पूर्ण नाव टाईप केलं आहे. त्याच्यानंतर जेंडर विचारलं आहे, जेंडर. त्याच्यानंतर date of birth fill up करायचं. डेट ऑफ बर्थ मी टाकला आहे इथे. डेट ऑफ बर्थ व्यवस्थित टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर स्टेट कोड हे ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर आईचे नाव लिहून घ्या, आईचे नाव टाईप करून घ्या. आता आईचे नाव टाईप केल्याबरोबर समोर फादर्स नेम आहे, फादर्स नेम टाईप करा. त्याच्यानंतर गार्डियन्स नेम ऑप्शनल आहे. आधार नंबर टाकून घ्या आपल्या विद्यार्थ्याचा. आधार नंबर व्यवस्थित टाकल्यानंतर विद्यार्थ्यांचा जो नाव आहे आधार कार्डमध्ये स्पेलिंग व्यवस्थित पाहून घ्या आणि आधार कार्डमध्ये जे स्पेलिंग आहे तेच स्पेलिंग इथे फिलअप करा.
आता व्यवस्थित आपण तिचं नाव व्यवस्थित फिलअप केलेलं आहे आणि आपल्या शाळेत तिचं ॲडमिशन कोणत्या तारखेला झालं हे आपला मेन्शन केलेलंच आहे आपण. ती तारीख इथं फिलअप करून घ्या. आता तारीख इथे फिलअप केला आहे आपण. त्याच्यानंतर मोबाईल नंबर, त्यांचा मोबाईल नंबर इथे आपल्याला फिलअप करायचा आहे. आता मोबाईल नंबर टाकून घ्या. त्याच्यानंतर अल्टरनेट मोबाईल नंबर आहे, तुझा काही विषय नाही आहे. त्याच्यानंतर CWSN आहे का मग ते बघा. आणि हे असं आल्यानंतर I agree या बटनावर क्लिक करा. आता जसं क्लिक केलं तसं आपल्याला आपण जी माहिती भरली आहे ती बरोबर आहे किंवा नाही असं चेक करण्यासाठी आपल्याला हे चेकबॉक्स देणार आहे. ते सर्व बरोबर आहे का याची खात्री करून घ्या आणि कन्फर्म बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे आपला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थीला आपण ॲड केलेला आहे. इयत्ता पहिलीमध्ये आपला हा विद्यार्थी ॲड झालेला आहे. आणि अजून विद्यार्थी ॲड करायचा असेल तर ॲड न्यू स्टुडंट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि सर्व ॲड झाल्यानंतर विद्यार्थ्यांचा जनरल प्रोफाईल फिलअप करायचं असते. मग आता जनरल प्रोफाईलवर आपण आलो. इथं आल्यानंतर विद्यार्थ्यांची जी माहिती विचारलेली आहे ती व्यवस्थित माहिती इथे भरून घ्यावी. आता इथे आपल्याला विद्यार्थ्याचं मदर टंग काय आहे हे विचारलेलं आहे. त्याच्यानंतर ब्लड ग्रुप वगैरे विचारलेलं आहे. मराठी आपण मी सहज सांगत आहे. आता याबाबत जर का डिटेल माहिती आपल्याला पाहिजे असेल तर आपण कमेंट करा. मी याबद्दल स्पेशली एक व्हिडिओ तयार करतो आपल्यासाठी. आणि एक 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 जो माहिती आहे ते आपल्याला पूर्ण वाचून असं फिलअप करायचं आहे. फिलअप सर्व माहिती केल्यानंतर आपल्याला सेव्ह आणि नेक्स्ट, सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं असते. आणि असं करून तुम्ही तुमचा विद्यार्थी या विद्यार्थ्याला ॲड केल्यानंतर अशा प्रकारे आपण त्या विद्यार्थ्याचं जनरल प्रोफाईल अपडेट करू शकतो. आता अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला जर का पाहायचं असेल, विद्यार्थ्याला कसं अपडेट करायचं याबद्दलची माहिती पाहिजे असेल, याबद्दलची आपल्याला इन्फॉर्मेशन काही हवी असेल तर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा. नक्कीच आपण त्याबाबत व्हिडिओ तयार करू. आणि जर का फॉर्म फिलअप करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्कीच कळवा. सर्व प्रॉब्लेमचं सोल्युशन आहेत, आपण सर्व प्रॉब्लेमचं सोल्युशन करून घेऊ.
धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.